थोड्याच दिवसात विधानसभेसाठी मतदान होईल, त्यामुळं आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे आत्ताच पहा. कारण ऐन वेळेला मतदार यादीत नाव नसल्यानं आणि मतदान करता येणार नाही आणि त्यामुळं मतदानाचा अधिकार असून सुद्धा मतदान करता न आल्याचा मनस्ताप टाळण्यासाठी आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे तुम्ही आता घर बसल्या मोबाईलवर तपासू शकता. ही अतिशय सोपी प्रोसेस आहे. यासाठी गुगलवर वोटर्स सर्व्हिस पोर्टल असं टाईप करा. नंतर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे सिलेक्ट करा किंवा तुम्ही थेट electoralsearch.eci.gov.in या साईटवर जाऊ शकता. आता या वेबसाईटवरती तुम्हाला नाव तपासण्यासाठी तीन पर्याय दिसतील. पहिला सर्च बाय EPIC, दुसरा सर्च बाय डिटेल्स आणि तिसरा अतिशय सोपा सर्च बाय मोबाईल नंबर. पहिला जो पर्याय आहे त्यामध्ये तुमच्या वोटिंग कार्डमध्ये फोटोवर जो नंबर आहे किंवा वोटिंग कार्डच्या मागे बारकोडच्या खाली जो नंबर आहे तो तुम्ही यामध्ये टाकायचा आहे. त्यालाच EPIC number असं म्हणतात. दुसऱ्या ऑप्शनमध्ये स्वतःबद्दलची संपूर्ण माहिती, जसं की नाव, वडिलांचं किंवा नवऱ्याचं नाव, वय, जेंडर, जिल्हा आणि ज्या ठिकाणी तुमचं मतदान असतं ते ठिकाण तुम्ही यामध्ये टाकायचं आहे. तिसरा ऑप्शन अतिशय पटकन होणारा, ज्यात तुम्हाला राज्य, तुमची भाषा, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो OTP number येईल तो तुम्ही यामध्ये टाकला की तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे का नाही हे तुमच्या समोर येईल. बघा, अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमचं नाव मतदार यादीमध्ये पाहू शकता. चला तर मग आपल्या एका मताची ताकद दाखवून देशाच्या भविष्याला हातभार लावूयात.